संत बाळूमामांचा एकशे तेहतीसावा जन्मकाळ सोहळा आदमापूर इथं अत्यंत भक्तिभावानं आणि धार्मिक उत्साहात साजरा करण्यात आला. दोन दिवस चाललेल्या या सोहळ्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा, कोकणसह विविध राज्यातून एक लाखांहून अधिक भाविकांनी उपस्थिती लावली. फुलांचा वर्षाव करून आणि बाळूमामाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात आदमापूरचा परिसर दुमदुमून गेला. आज सायंकाळी चार वाजून तेवीस मिनिटांनी संत बाळूमामांचा जन्मकाळ सोहळा भक्तिभावानं साजरा झाला. आदमापूर इथं संत बाळूमामांचा एकशे तेहतीसावा जन्मकाळ सोहळा अत्यंत भक्तिभावानं आणि धार्मिक विधींनी साजरा करण्यात आला. त्यासाठी मंदिर परिसरात फुलांची सजावट करण्यात आली होती. दोन दिवस चाललेल्या या सोहळ्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. बाळूमामाच्या नावानं चांग भलं असा जयघोष करत आणि ढोल वादनाच्या निनादात आदमापूर परिसर भक्तिरसात न्हावून गेला होता. पुष्पवृष्टी आणि फटाक्यांची आतषबाजी करत बाळूमामांचा जन्मकाळ सोहळा साजरा झाला. भक्तांना सुलभरित्या दर्शन व्हावं, त्यांना महाप्रसाद मिळावा यासह विविध सोयी सुविधा देवालय समितीमार्फत केल्या होत्या. दुपारी एक वाजता मरगुबाई मंदिराकडे मानाचा अश्व आणि बालंग मिरवणुकीतून नेण्यात आला. दुपारी दोन नंतर कीर्तन सोहळा झाला. त्यानंतर बाळूमामांच्या समाधीस्थळी सर्व पथकांचं आगमन झालं. जन्मकाळ सोहळ्यानंतर मंदिर परिसरात पालखी सोहळा मिरवणूक काढण्यात आली. यावेळी कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे, अध्यक्ष धैर्यशील भोसले, दत्तात्रय पाटील, सरपंच विजयराव गुरव, संभाजीराव पाटील, दिनकरराव कांबळे, दिलीप पाटील, विनायक शिंदे, आप्पासाहेब पुजारी, भिकाजी शिंगारे, सचिव रावसाहेब कोनकिरे, इंद्रजित खर्डेकर उपस्थित होते.